नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे व्हॉट्सअपवरती. तर वैशाली ताई यांनी रिक्वेस्ट पाठवलेली आहे आणि पूर्ण मापं लिहून पाठवलेत त्यांनी. तर मी मापं सांगते तुम्हाला. चेस्ट आहे 30 साईज आणि कंबर आहे त्यांचं 26, पूर्ण उंची आहे 12.5 इंच, पुढचा गळा आहे 6 इंच, पाठीमागचा गळा आहे 8.5 इंच. असं पूर्ण मेजरमेंट पाठवलं आहे आणि प्रिन्सेस कटमध्ये कटिंग हवी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे प्रिन्सेस कटमध्ये कटिंग करणार आहोत ते स्लीवलेस आहे, तर स्लीवलेसची कटिंग कशी करायची तर मी हे तुम्हाला दाखवणार आहे. साईजनुसार, गळ्याच्या उंचीनुसार सगळे मापं चेंज होत असतात, तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि 1 मे पासून आपला लाईव्ह शिवण क्लास चालू होणार आहे. ज्यांना कुणाला लाईव्ह शिवण क्लासमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून मी जे व्हिडिओ पाठवत जाईल ते तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येत जाईल. आणि टाईमसुद्धा मी सांगणार आहे लवकरच. आणि जे शिवण क्लासला साहित्य लागतं ते जर तुम्हाला हवं असेल तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याकडे ब्लाऊजचे पेपर पॅटर्न, नऊवारी साडींचे पेपर पॅटर्न, परकरचे पेपर पॅटर्न मिळतात. ज्यांना कुणाला कुठल्याही प्रकाराच्या ब्लाऊजचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर चला, हे वैशाली ताईंच्या कमेंटवरून आज आपण व्हिडिओ बनवूयात. तर त्यांनी पूर्ण मापं लिहून पाठवले, तशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण मापं टाकायचे. तर इथं आपण हे वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेलं आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिक, प्लास्टिकचा कापड आहे, हा खराब होत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही, 100% गॅरंटी आहे ब्लाऊज बसायची. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट मिळतो. आणि पुन्हा एकदा सांगते की 1 मे पासून आपले लाईव्ह शिवण क्लास चालू होणार आहे ऑनलाईनमध्ये. तर सर्वात आधी आपण इथे सरळ रेषा मारून घेणार आहोत. मी इथे सरळ रेषा मारून घेतलेली आहे आणि ऑनलाईन क्लाससाठी लागणारं साहित्य आपल्याकडे आहे. ज्यांना कुणाला हवे असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे मी दिलेल्या नंबरवरती. तर त्यांची उंची जी आहे ती उंची त्यांनी तयार उंची दिलेली आहे 12.5 इंच. तर आपल्याला त्यामध्ये 1 इंच ॲड करायचे, म्हणजे 13.5 इंचवरती टिक करायचं आहे. शोल्डरचं माप घ्यायचं आहे. त्यांची गळ्याची जी उंची आहे ती 8.5 इंच आहे, तर शोल्डरचं माप मी घेणार आहे 5.5 इंच. तर इथं 5.5 इंचवरती टिक करायचं आहे. आता इथून सुद्धा आपण मोजून घेणार आहोत उंची बरोबर येते की नाही. थोडी एक्स्ट्रा येते, तर 13.5 इंचवरतीच आपल्याला टिक करायचं आहे. इथून पण 13.5 इंचवरती मार्क करायचं, इथून पण 13.5 इंचावरती. इथं बरोबर आहे, इथं थोडा क्रॉसमध्ये कापड आहे तर मी सरळ रेषा मारून घेते. तर इथं सरळ रेषा मारून घेतलेली आहे. ही जी आहे ती कट होणार आहे. हा जो खालचा कापड आहे शिलाई मार्जिन सहित आपण घेतलेला आहे. 6 इंच मुंड्याचं माप टाकायचं आहे.
स्लीवलेस ब्लाऊजची कटिंग आहे ही. इथून आपल्याला चेस्टचं माप टाकायचं आहे. 30 साईज आहे, 30चा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला, 7.5 इंच प्लस आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचे, असे माप टाकायचे आहे. तुम्ही 1.5 इंच नवीन शिकत असाल तर शक्यतो 2च इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. परत आपल्याला 0.25 इंच ह्या साईडने टिक करून अशी रेषा मारून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गळा रुंदी टिक करायची आहे. मी इथे 2.25 इंच गळा रुंदी घेणार आहे. गळ्याची उंची त्यांची 8.5 इंच तयार आहे, त्यात आपल्याला एक अर्धा इंच ॲड करायचे आहे म्हणजेच 9 इंच. इथं आपण 2.25 घेतलं तर इथं गळ्याची जर तुम्हाला पसरट गळा हवा असेल त्यासाठी 3 इंच घ्यायचे आहे. अशा पद्धतीने रेषा मारून घ्यायची आहे. आता आपण गळ्याला शेप देऊन घेऊयात. अशा पद्धतीने हा पसरट गळा, आणि तुम्हाला पसरट गळा नको असेल, अगदी यू आकाराचा गळा हवा असेल तर इथं जेवढं आपण 2.25 घेतलं इथंही 2.25 वरती मार्क करून गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आता गळे आपला मोठा गळा आहे 8.5 इंचापेक्षा म्हणजे 8 इंचापेक्षा पुढचा गळा आहे, तर त्यासाठी आपल्याला गळ्याच्या साईडने 0.25 इंच मायनस करायचे म्हणजे कमी करून घ्यायचे. इथं आपले हे मापं टाकून झालेले आहेत. तर आता आपल्याला मुंड्याचं जो गोल आकार असतो तो द्यायचा असतो शेप. तर इथं मी 1.5 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने हे आकार देऊन घेतलेला आहे. इथं आपला मुंड्याचा शेप तयार झालेला आहे. तर इथं तुम्ही आर्महोल कर्वने सुद्धा देऊ शकतात. कट करताना व्यवस्थित गोल कट करायचा असतो. कमरेचं माप आहे त्यांचं 26 इंच, 26चा चौथा भाग 6.5 इंच, त्यात पाठीमागचा टक्स 1 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन असे माप टाकायचे. तुमचं जे काही कंबर असेल त्या कमरेचं तुम्हाला माप घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण रेषा मारून घेतलेली आहे. तर हा आहे पाठीमागचा भाग. आता पाठीमागचा भागाचा जो टक्स असतो तो बऱ्याचशा महिलांचे मला कमेंट पण येतात की तो कसा घ्यायचा किंवा व्हॉट्सअपला मेसेज येतो तो कसा घ्यायचा. आता कमरेचा जो आपण चौथा भाग घेतलेला असतो इथपर्यंत आणि त्यात 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी ॲड केलेलं असतं, तर इथून आपल्याला निम्मवरती टिक करायचे. कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच शिलाई मार्जिनपेक्षा निम्मवरती टिक करून आपल्याला मेजरमेंट काढायची. तर इथं आपला हा स्लीवलेस 30 साईज प्रिन्सेस कटचा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे टिक करून. तर आता आपण कट करून घेऊयात. आणि तुम्हाला जर जो स्लीवलेसचा खांद्यावरचा जो पार्ट असतो, शोल्डर असतो, ते जर ब्रॉड हवं असेल तुम्हाला तर तुम्ही 6 इंच शोल्डरचं माप घेतलं तरी चालेल आणि हा जो भाग आहे हा जर तुम्हाला कमी हवा असेल तर 5.5 इंच घ्यायचं आहे. तर मी इथं अगदी रेग्युलर जे मापं चालतात ते टाकलेलं आहे. आता बऱ्याचशा महिलांना कसं असतं, जो खांद्यावरचा भाग असतो आपला जे शोल्डर असतं तो थोडा ब्रॉड हवा असतो, म्हणजे मोठा हवा असतो, त्यांच्यासाठी 6 इंच शोल्डर घ्यायचे. पण जर नॉर्मल हवं असेल त्यांना छोटंसं तर 5.5 इंच शोल्डर घेतलं तरीही चालेल. बाहीची उंचीचे माप वगैरे त्यांनी दिलेले नाहीत. तर इथं आपला पाठीमागचा भाग कट झालेला आहे आणि हुकलूक पट्टीसाठी आपण इथं अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. जर पुढे तुम्हाला हुकलूक पट्टी हवी असेल तर पुढच्या बाजूने वाढवायचं आहे आणि पाठीमागे जर हवी असेल तर पाठीमागे पण अशा पद्धतीने टीक करून मग शोल्डर आणि मुंड्याचे मापं टाकायचे आहेत. तर मी पुढच्या भागाला हुकलूक पट्टी घेणार आहे. त्यांनी तसं लिहिलेलं नाही आहे की पुढच्या भागाला हवी की पाठीमागच्या, तर मी इथं टीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला आहे तसंच शोल्डर मुंड्याचे मापं टीक करून घ्यायचे आहेत, नंतर आपण आकार देणार आहोत. अर्धा इंच आपल्याला उंचीत वाढवून घ्यायचं आहे. तर इथं मी अर्धा इंच उंचीत वाढवलेला आहे. तर मुंड्याला शेप देऊन घेऊयात. इथं आपण मुंड्याला शेप दिलेला आहे. आता गडारुंदीवरती पण आपल्याला टिक करून घ्यायचं आहे. इथं गडारुंदी आहे तर मी इथं टिक करून घेतलेला आहे. पुढच्या गड्याची उंची मोजणार आहोत. पुढच्या गड्याची उंची 6.5 इंच. अशा प्रकारे आपण गळ्याला आकार देऊन घेतलाय. तुम्ही डिझाईनचा सुद्धा गळा घेऊ शकतात. आणि इथून आपल्याला चेस्टचा 10वा भाग म्हणजे छातीचा 10वा भाग हे माप टाकायचा आहे, 30 इंच आहे. तर हे अर्धा इंच सोडून आपल्याला 30चा 10वा भाग म्हणजेच 3 इंचावरती टीक करायचा आहे. उंची घ्यायची आपल्याला 9.5 इंच, 9 इंच तयार म्हणजे 9.5 इंचावरती टीक करायचं आहे. इथून आपल्याला सरळ रेषा आपण मारून घेतलेली आहे आणि आता आकार देऊन घेऊयात. अशा पद्धतीने आपण प्रिन्सेस कटला आकार दिलेला आहे. तर 1.5 इंच रुंदी घ्यायची आपल्याला.
हा आहे आपला टक्स पॉइंट. तर इथं जसं आपण 1.5 इंच घेतलेलं आहे तर इथं आपल्याला 1.75 इंच घ्यायचं आहे. काय होईल, आपण 1.5 इंच जर घेतलं तर आपलं 1.5 इंच कट होणार आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन जाणार आहे. तर त्यासाठी मी 0.25 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण दोघंही साईडने बऱ्याचशा महिला पाव पाव इंच स्टिक म्हणजे शिलाई मार्जिनमध्ये घेत असतात. जर तुम्ही अर्धा इंच घेत असाल तर इथं अर्धा इंच वाढवायचं आहे, पाव इंच घेत असाल तर पाव इंच वाढवायचं आहे. इथं आपण आता अशा प्रकारे रेषा मारून घेऊयात. आता इथं का वाढवलं आपण, कारण इथं हा जो भाग आहे आपला हा भाग कट होणार आहे, हा जो एक्स्ट्राचा भाग आहे हा कट होणार आहे. हा कट झाल्यानंतर इथं आपला कमरेत कापड कमी पडू नये म्हणून वाढवलेला आहे. तर आता आपण कमरेमध्ये आधी मोजून घेऊयात. तुम्हाला कमरेमध्ये असं डायरेक्ट माप टाकलं तरी चालेल, पण कंबर जर मोजलं तुम्ही तरीही चालेल. 6.5 इंच कमरेचं माप, 2 इंच शिलाई मार्जिन, आणि इथून जरी तुम्ही मोजलं तरीही चालेल, कारण बऱ्याचशा महिला आहेत डायरेक्ट माप टाकत असतात. अशा पद्धतीने मोजायचं आहे आणि इथून मग तुम्हाला पुन्हा 1.75 इंच डायरेक्ट जर तुम्ही माप टाकत असाल तर. आणि तुम्हाला फिटिंगमध्ये समजा मी पहिले जसं माप टाकून दाखवलं तसं फिटिंगमध्ये जेव्हा तुम्ही फिटिंग कराल तेव्हा कटिंग करायला लागेल, पण अशा पद्धतीने जर घेतलं तर तुम्हाला फिटिंगमध्ये कटिंग करायची गरज येत नाही. तर 2 इंच आपण इथे वाढवलेला आहे. अशा पद्धतीने क्रॉसमध्ये रेषा मारायची. हा इतका कापड कट होणार आहे, हा जो कापड आहे हा कट होणार आहे, हा कट करून टाकणार आहोत आपण कापड. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला हा पुढचा भाग तयार झालेला आहे. ही आपण इथपर्यंत अशी रेषा टिक करून घेऊयात आणि आता आपल्याला हा कॉर्नर तर हा कॉर्नर टिक करायचा आहे. हा कॉर्नरपासून हा कॉर्नर, हा सुद्धा भाग आपला कटिंग होणार आहे. हा जो एवढा भाग आहे हा पण कटिंग होणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथं मार्किंग केलेली आहे. मी दोघंही प्रकार तुम्हाला दाखवले. डायरेक्ट सुद्धा तुम्ही कटिंग करू शकता आणि माप घेऊन कमरेचं माप घेऊन सुद्धा तुम्ही कटिंग करू शकता. तर इथं आपला पुढचा भागही तयार झालेला आहे. त्यांनी बाहीचं माप वगैरे दिलेलं नाही म्हणून मी बाही दाखवणार नाहीये. जर तुम्हाला माप द्यायचं असेल तर पूर्ण द्यायचं. आणि 1 मे पासून आपले लाईव्ह शिवण क्लास चालू होणार आहेत यूट्यूबवरती. तर आता आपल्याला इथं काय करायचंय, हे जे मार्किंग आहे ते डार्क करून घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला अगदी 2 पॉईंट आणि इथून 2 पॉईंट असं कट करायचंय. हा सुद्धा भाग आपला कट होणार आहे, हा सुद्धा भाग कट होणार आहे. तर हा भाग कट करून घेऊयात.
एवढा भाग आपण कट केलेला आहे. हा भाग कट केल्यामुळे काखेमध्ये फुगा येत नाही. तर अशा पद्धतीने आपला हा पुढचा भागही तयार झालेला आहे. हा आहे पाठीमागचा भाग आणि हा आहे पुढचा भाग. तर गळा तुम्ही तुमच्या चॉईसनुसार, मी कटिंग करून दाखवलेला नाही पाठीमागचा, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कटिंग करू शकता. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने 30 साईज प्रिन्सेस कट स्लीवलेस ब्लाऊजची कटिंग बघितलेली आहे. आणि तुम्हाला जर हा शोल्डरचा भाग मोठा हवा असेल तर त्यासाठी काय करायचं, किती शोल्डर घ्यायचं तेही सांगितलेलं आहे. आणि अगदी नॉर्मल छोटा हवा असेल तर त्यासाठी शोल्डर किती घ्यायचं हे मी पूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल कुठं किती मापं घेतलेले आहेत, कुठं किती इंच वाढवलेलं आहे. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.